श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीची 2023-24 ते 2028-29साठी जी निवडणूक झाली, त्या अतिशय चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत आमचे नेते आदरणीय राहुलदादा जगताप पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंडळास या बाजार समितीत बहुमत मिळालं आणि बहुमत मिळाल्यानंतर सर्व संचालक आणि नेते यांच्यामुळं मला या ठिकाणी सभापती म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आमचे उपसभापती मगरताई असतील, सर्व संचालक मंडळ असेल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राहुलदादा जगताप पाटील यांच्या आदेशान्वये आम्ही गेले एक वर्षभर या श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे काम केलं ते खऱ्या अर्थानं तालुक्यातील शेतकरी असतील, सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे व्यक्ती असतील, तालुक्यातील सर्व जनता असेल, यांना आपल्या एवढ्या तालुक्यातील प्रमुख संस्थेचं कामकाज जावं या हेतूनं आजची ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. आमच्या संचालक मंडळ या ठिकाणी निवडून आल्यानंतर आजबरोबर एक वर्ष पूर्ण होत आहे आणि मागच्या 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 हा जो आम्हाला एक वर्षभराचा कार्यकाळ काम करण्यासाठी मिळाला. बाजार समितीच्या स्थापनेपासून, आपल्या श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापनेपासून जो आपला नावलौकिक आहे तो निश्चित स्वरूपात हळूहळू वाढत होता. त्यातून आपल्या बाजार समितीला एक चांगल्या पद्धतीचा नावलौकिक मिळाला. मात्र आत्ताच्या आमच्या संचालक मंडळाने आम्हाला जे या ठिकाणी सर्वांनी योगदान दिलं आणि त्या योगदानातून जे बाजार समितीचं काम झालं त्या माध्यमातून यावर्षी आपल्या बाजार समितीचं विक्रमी म्हणजे आत्तापर्यंतच्या इतिहासातील सर्वाधिक 2,05,35,717 रुपये 50 पैसे इतकं या आर्थिक वर्षामध्ये आपल्या बाजार समितीला एकूण उत्पन्न झालं. हे उत्पन्न होत असताना यामध्ये सर्वात मोठा सहभाग हा काष्टी आपला जो जनावरांचा बाजार आहे, या काष्टीच्या जनावरांच्या बाजारामध्ये आपली जो महाराष्ट्रात आपला प्रसिद्ध बाजार आहे त्या बाजारातून आपल्या बाजार समितीला एक चांगलं उत्पन्न मिळालं. त्यानंतर श्रीगोंदा आगारामध्ये जे सर्व व्यापारी व्यवसाय करतात म्हणजे त्यामध्ये सर्वजण कांदा असेल, भुसार असेल, कापूस असेल, या माध्यमातून जे काही व्यापारी व्यापार करतात, आपले जे रेग्युलर व्यापारी आहेत की ज्यांचं अनेक वर्षापासून या बाजार समितीत विशेष असं योगदान आहे, त्यांनी जो आपल्या भागातील सर्व शेतीमालाला जो न्याय्य बाजार दिला, म्हणजे तो पुणे असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल किंवा पुणे असेल, या बाजार अहमदनगर असेल, पारनेर असेल, या बाजार समितीच्या तुलनेत या ठिकाणी चांगला बाजार देण्याचा प्रयत्न केला आणि चांगला बाजार भाव देत असताना आज विकलेल्या मालाचे आजच पैसे देण्याची एक चांगला पायंडा पाडला आणि त्याच्यातून शेतकऱ्यांचा जो विश्वास निर्माण झाला त्यातून अतिशय चांगल्या पद्धतीची यावर्षी आपल्या बाजार समितीत आवक राहिली आणि या आवक टिकवून धरण्यामध्ये आपले सर्व हमाल असतील, मापाडे असतील यांनी चांगल्या पद्धतीचे परिश्रम घेतले. त्यातून खऱ्या अर्थानं आपल्याला हे सर्व उत्पन्न झालेलं आहे. संचालक मंडळ जसं सकारात्मक काम करत होतं त्याच पद्धतीने या ठिकाणचे कर्मचारी वृंद असतील, त्यामध्ये उपसचिव अरुण ढवळे असतील, राजेंद्र लगड साहेब असतील, सोनवणे साहेब असतील, महाडिक मॅडम असतील, यांनी या ठिकाणी अतिशय चांगलं सहकार्याची भूमिका घेतली आणि त्यांच्या माध्यमातून हा सर्व पारदर्शी कारभार झाला. शक्यतो कुठलीही यामध्ये गळती न ठेवता आपण सर्वच्या सर्व पैसे कशा पद्धतीने बाजार समितीत जमा होतील या दृष्टीने आपण सगळे प्रयत्न केले. त्यातून हा विक्रमी उत्पन्न या वर्षा अखेरीपर्यंत आपण आपल्या बाजार समितीला मिळालेला आहे. त्यामध्ये एक वर्षामध्ये जो खर्च झाला हा ह्या वर्षीचं जे उत्पन्न आहे ते मागील वर्षीच्या तुलनेत 39% अधिक आहे. म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा आपल्या बाजार समितीचं उत्पन्नाच्या बाबतीत 39% प्रगती आहे आणि आपल्या बाजार समितीचा जो खर्च आहे तो या वर्षातला सर्व खर्च मिळून 1,18,79,713 रुपये 24 पैसे इतका आहे. म्हणजे यामध्ये आपले सर्व कर्मचाऱ्यांचे पगार असतील, लाईट बिल असतील, बाकीचे किरकोळ मेंटेनन्स असतील, प्रवास खर्च असेल, सर्व संचालकांचे मानधन असेल, हा सर्व खर्च मिळून हा 1,18,79,713 रुपये 24 पैसे इतका आहे, जो की मागच्या वर्षीपेक्षा अंदाजे 22 लाखाच्या दरम्यान कमी आहे. म्हणजे एकीकडं आपण उत्पन्न 39% वाढवले तर दुसरीकडं 12 ते 15% मागच्या वर्षीच्या खर्चापेक्षा आपण तुलनेने कमी खर्च या मागच्या आर्थिक वर्षात करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यातून आपल्या बाजार समितीचा या वर्षीचा वाढवा हाही आत्तापर्यंतच्या बाजार समितीच्या इतिहासातील सर्वोत्कृष्ट आहे. म्हणजे तो जर टक्केवारीत जर काढला तर तो 42% अधिकचा वाढवा बाजार समितीला झाला आहे. तो 86,56,004 रुपये 26 पैसे इतका आहे की जो अनेक वर्षापासून बाजार समितीचे काही वर्षाची बेरीज केली तर त्याहीपेक्षा या वर्षीचा वाढवा निश्चित स्वरूपात जास्त आहे. या कामी मला आम्हाला बाजार समितीमध्ये सर्व संचालक मंडळाचं उपसभापती असतील, सर्व संचालक मंडळ असेल, कर्मचारी वृंद असतील, व्यापारी असतील, हमाल असतील, मापाडे असतील, जनावरांच्या बाजारातील सर्व व्यापारी असतील, तसेच इतरही काही समाजामध्ये चांगलं काम करणारा जो वर्ग आहे या सगळ्यांनी एक सकारात्मकदृष्ट्या काम केलं आणि शेतकरी वर्गाने जो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विश्वास ठेवला त्या विश्वासामुळे निश्चित स्वरूपात हे काम करणं शक्य झालं. हे सर्व काम करत असताना तालुक्यातील नेते मंडळींनी आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करण्याचा निश्चित स्वरूपात सर्वांनी मार्गदर्शन केलेच आहे. विशेषतः कुठल्याही गोष्टीत आदरणीय राहुलदादा जगताप पाटील यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं की शेतकरी हिताचे कुठल्याही संस्थेत काम करत असताना त्या ठिकाणाहून शेतकरी समाधानी होऊन जाणं गरजेचं आहे आणि त्याचं काम निश्चित स्वरूपात आमच्या व्यापारी वर्गाकडून झाल्यामुळं शेतकऱ्यांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या बाजार समितीवर विश्वास त्यांचा राहिलेला आहे. त्यातून आपली उद्याच्या काळात निश्चित स्वरूपात प्रगती होताना दिसत आहे. हा झाला मागच्या वर्षीच्या सर्व कामकाजाचा लेखाजोखा. हे सर्व काम करत असताना आम्हाला एकीकडं संघर्षाचेही वाटेकरी व्हावं लागलं. त्यामध्ये विशेषतः आपल्या बाजार समितीचे सचिव श्री दिलीप डेबरे यांचं काम करण्याची पद्धत आणि आमची काम करण्याची पद्धत यामध्ये काही तांत्रिक अडचणी होत गेल्या आणि त्यातून आमच्यात काही गोष्टी हेवेदावेच्या नाहीत, मात्र सत्यतेच्या होत्या आणि त्यातून काही वादविवाद निश्चित स्वरूपात झालेले आहेत. मात्र हे वादविवाद हे व्यक्तिगत नसून हे बाजार समितीच्या कामकाजाविषयीचे वादविवाद होते. त्यामध्ये त्यांनी अनेक वेळा बाजार समितीच्या संचालक मंडळाला विश्वासात न घेता या ठिकाणी वेगवेगळे बोगस ठराव करणं असेल, रेकॉर्डमध्ये अफरातफर असेल, आपला परस्पर पगार वाढवून घेण्यासारखाही प्रकार असेल की ज्याच्यात त्यांना पूर्वी एकदा त्यांच्यावरती कारवाई झाली होती आणि तसेच प्रकार पुनश्च एक अपराध केल्यानंतर त्यातून एकदा त्यांना सवलत दिल्यानंतर तशाच पद्धतीचा प्रकार तसाच अपराध पुन्हा करण्याची त्यांची जे धारिष्ट होतं ते आम्ही पुढं आणलं. त्याचप्रमाणे इतरही अनेक बाबी आहेत की ज्या बाबी आज सार्वजनिक करण्यापेक्षा त्या प्रत्यक्ष कृतीत आणणं गरजेचं आहे. आणि सगळ्या गोष्टीतला कळस म्हणजे या संस्थेत आर्थिक शिस्त तर ठेवली नव्हती, मात्र त्याही व्यतिरिक्त काहीतरी चुकीची बिलं करायची, कोणाच्या तरी नावाने डुप्लिकेट शिक्के बनवायचे, त्यांचे पेमेंट काढायचे, असेही प्रकार काही आमच्या निदर्शनास आढळून आले. आणि आपल्या मागच्या वर्षीचे जे कांदा अनुदान होतं की बाजार संपूर्ण महाराष्ट्र असेल, देशात असेल, कांद्याचं विक्रमी उत्पादन झालं आणि विक्रमी उत्पादन झाल्यामुळे त्याचे बाजारभाव कमी झाले. तर कमी झालेल्या बाजारभावासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने त्या ठिकाणी शेतकऱ्याला अनुदान देण्याचा एक चांगला धाडसी निर्णय घेतला आणि त्याच्यातून 200 क्विंटलपर्यंत 70,000 रुपयापर्यंतचं अनुदान देण्याची या ठिकाणी सरकारने भूमिका घेतली आणि आपल्या भागातील शेतकऱ्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला. मात्र कुठंतरी मिळालेल्या संधीचं लाभ घेतला पाहिजे अशा पद्धतीने जे खरेखुरे शेतकरी आहेत त्यांना लाभ जरी नाही मिळाला तरी तो आपल्याला कसा मिळेल या हेतूनं बाजार समितीचे सचिव दिलीपराव डेबरे यांनी या ठिकाणी बोगस आवक बाजार समितीच्या रेकॉर्डवर नोंदवण्याचं काम केलं. त्यातले वैशिष्ट्य असं होतं की 3 लाख गोण्यापर्यंतची आवक एक एक दिवस दाखवण्यात आली होती. ही अतिशय गंभीर बाब आहे की ज्या बाजार समितीत आम्ही मागच्या वर्षी इतकं चांगलं काम केलं, आम्हाला व्यापाऱ्यांचं आम्ही ते काम करू शकलो याच्यात सगळ्यात मोठं योगदान हे व्यापारी, हमाली आणि मापाडी यांचं होतं. त्यांनी एक चांगलं दररोजचे पेमेंट व्यवस्थित दिले, लोकांना सेवा चांगली दिली. याच्यातून यावर्षी आम्ही जास्तीत जास्त 20,000 गोणीपर्यंत एका दिवशी पोहोचलो होतो. खूप चांगलं काम करून पेमेंट दररोज दिले, सगळ्या सेवा दिल्या, आम्ही व्यक्तिशः शेतकऱ्यांपर्यंत संपर्क केले. मात्र त्या वर्षी अनुदान काळात काही दिवस असे की त्या दिवशी 3-3 लाख गोणी बाजार समितीत आलेली दिसली. विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्रात नाशिक हा भाग कांदा उत्पादन आणि विक्रीसाठी एक चांगली बाजारपेठ आहे आणि ती श्रीगोंद्याचे व्यापारी शेतकऱ्यांना निश्चित स्वरूपात न्याय देतात. मात्र एक मोठ्या प्रमाणातली बाजारपेठ म्हणली तर ती श्रीगोंदा आणि नगरपेक्षा निश्चित स्वरूपात नाशिकची बाजारपेठ ही उजवी आहे. मात्र आपल्या बाजार समितीत असा एक पराक्रम आहे की त्यावेळेसचे कांद्याचे बाजारभाव 3 ते 3.5 रुपये किलो होते, त्या कांद्याच्या गोणीचे 150 रुपये होत होते आणि नाशिकवरून श्रीगोंदा बाजार समितीत कांदा आलाय की ज्याचं भाडं तेवढं होत होतं. म्हणून अशा काही गोष्टींचा इतक्या मोठ्या प्रमाणात आवक या सगळ्या गोष्टीचा संशय येऊन आपल्या भागात जे नेहमी सदैव सार्वजनिक क्षेत्रात काम करतात, ज्या ज्या ठिकाणी चूक असेल त्या त्या ठिकाणी निश्चित स्वरूपात आपला हातोडा चालवतात, असे टिळकजी भोस यांना या गोष्टीचा संशय आला आणि याच्यातून त्यांनी जिल्हा उपनिबंधक गणेशपुरी साहेब यांना एक तक्रार अर्ज दिला की श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा अनुदानात काहीतरी घोटाळा आहे, त्याची आपण चौकशी करावी. त्याच्यातून गणेशपुरी साहेब यांनी जिल्हा लेखापरीक्षक श्री निकम साहेब यांच्याकडं याची चौकशी करण्याचे आदेश त्यांना दिले आणि त्याच्यातून त्यांनी 3-4 महिने याची जी सखोल चौकशी केली, त्या सखोल चौकशी आणि ती आपल्या बाजार समितीत जवळपास 1,88,00,000 रुपये इतका शासकीय रकमेचा अपहार झाला अशा स्वरूपाचे ताशेरे त्यांनी त्यांच्या अहवालात या ठिकाणी जिल्हा निबंधकांना दिले आणि त्या माध्यमातून जिल्हा उपनिबंधक श्री गणेशपुरी साहेब यांनी श्रीगोंदा बाजार समितीचे सभापती म्हणून मला या ठिकाणी सचिव असताना त्यामध्ये इतर जे कोणी दोषी असतील त्या सर्वांवर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्या संदर्भातली कार्यवाही आमची आमच्या पद्धतीने चालू आहे. मी श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे PI साहेब, पोलीस निरीक्षक साहेब श्री भोसले, ज्ञानेश्वर भोसले साहेब असतील यांच्याकडे त्याचा पाठपुरावा चालू आहे. गेले अनेक दिवस, 10 दिवसापेक्षाही जास्त काळ झाला की मी त्यांच्याशी त्याचा पाठपुरावा करतोय. मात्र काही तांत्रिक अडचणी असतील किंवा राजकीय दबावापोटी त्यांच्याकडून अजून तो गुन्हा दाखल केला गेला नाही. मी अपेक्षा करतो की एखाद्या गोष्टीत शासकीय रकमेचा अपहार झाला आहे आणि शासकीय एखाद्या यंत्रणेने त्याला दोषी धरून आदेश दिलेत यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, तर भोसले साहेबांनी हा तात्काळ लवकरात लवकर गुन्हा दाखल कसा होईल या दृष्टीने त्यांनी कारवाई करणे अपेक्षित आहे. 2013-14 2013-14 या सालामध्ये किंवा दरम्यान त्या सालामध्ये आपल्या तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळजन्य परिस्थिती असल्यामुळं महाराष्ट्र सरकारने चारा छावण्या सुरू केल्या होत्या आणि त्यामध्ये श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीने अतिशय चांगल्या पद्धतीने एक सहभाग घेतला आणि त्या सहभागातून काही चारा छावण्या सुरू केल्या. मात्र चारा छावण्या ज्यावेळेस त्या वर्षाचं लेखापरीक्षण अहवाल आला तर त्या लेखापरीक्षण अहवालामध्ये लेखापरीक्षकांनी काही गंभीर ताशेरे मारलेले आहेत. त्यामध्ये तत्कालीन सभापती श्री जे काय असतील त्यांनी या बाजार समितीतून अतिशय मोठ्या प्रमाणात जे 2 कोटी 80 लाखापेक्षाही अधिकची रक्कम ही स्वतःच्या नावे आपल्या सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा श्रीगोंदा या शाखेतून काढल्याचे त्यांच्या निदर्शनास आले आणि त्यांनी त्याबाबतच्या अतिशय गंभीर ताशेरे आपल्या त्या वर्षीच्या लेखापरीक्षण अहवालात दिलेले आहेत. मात्र एवढ्या मोठी कारवाई करूनही किंवा ताशेरे मारूनही त्याचं बाजार समिती श्रीगोंद्याचे तत्कालीन सभापती असतील किंवा सचिव असतील किंवा त्यानंतरचे कुठल्याही सभापतींनी त्याबाबत कधी खोलात जाऊन नेमकं काय प्रकारे याबाबत कधीच पाहिलं नाही. मात्र आम्ही त्याबाबतचा पाठपुरावा करत आहोत की त्यातली जी काही सत्यता असेल ती जनतेसमोर आली पाहिजे या दृष्टीने आम्ही काम करत आहोत. आमचा दुसरा एक संशय असा आहे की गेल्या एक वर्षभरात आम्ही जे काम केलं, आम्ही अतिरिक्त काही खूप काम केले असा निश्चित आमचा दावा नाही, तरी इतक्या मोठ्या प्रमाणात जर उत्पन्न होत असेल, एवढा जर वाढवा होत असेल तर मधल्या काही वर्षामध्ये काही गडबडी झालेल्या दिसून येत आहेत. ज्यावेळेस आपल्या बाजार समितीत संजय आबा जामदार हे सभापती झाले आणि ते सभापती झाल्यानंतर अचानक बाजार समितीचं उत्पन्न वाढतंय आणि ते 31 लाख होतं आहे, दुसऱ्या वर्षी 29 लाख होतं आहे. आणि त्यापूर्वी बाजार समितीचा असा काय प्रकार घडत होता की बाजार समिती एक वर्ष 13 लाख रुपये तुटीत गेली, एक वर्ष 3च लाख वाढवा झाला, एक वर्ष 1,59,000च झाला. तर या काही संशयास्पद किंवा शंका ज्या जनतेला आहेत त्या माझ्याही मनात आहेत. म्हणून याचं सर्व जे काही चित्र असेल ते जनतेसमोर जावं म्हणून आम्ही मागच्या 15 वर्षाचं पुनश्च एकदा लेखापरीक्षण करणार आहोत. त्या दृष्टीने आमची कार्यवाही चालू आहे. त्यातून निश्चित स्वरूपात आपल्या बाजार समितीचा कारभार कसा होता किंवा काय होता हे जनतेसमोर निश्चित स्वरूपात येणार आहे. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की या बाजार समितीत सचिव श्री दिलीप डेबरे यांच्याकडून अक्षम्य चुका झालेत. त्यांच्याकडून या बाजार समितीत हेतू परस्पर किंवा हेतू काहीतरी हेतू ठेवून या बाजार समितीच्या संपत्तीला या बाजार समितीतील उत्पन्नात त्यांच्यामुळं निश्चित स्वरूपात अडचणी झाल्या. त्याच्यातून बाजार समितीचा नावलौकिक असेल किंवा प्रगती असेल यात निश्चित स्वरूपात एक मोठा अडथळा झाला आहे. ज्या उंचीची बाजार समितीची प्रगती होणं आवश्यक होतं तर त्या उंचीची प्रगती करण्यातही असमर्थता दिसलेली आहे. अनेक व्यापाऱ्यांच्या जे बाहेरच्या व्यापाऱ्यांना कोणाला जर विनंती केली की तुम्ही आमच्या श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीत येऊन व्यवसाय करा, तर त्यावेळेस ते आपल्याकडे एक प्रश्नार्थक चिन्हाने पाहिलं जातं. ही बाब आपल्यासाठी चांगली नाही किंवा ती आपल्यासाठी गौरवाची बाब नाही. इथून पुढच्या काळात बाजार समितीत ज्या कोणाला व्यवसाय करायचे असतील त्या कोणालाही या ठिकाणी कसल्याही प्रकारची अडवणूक होणार नाही. चांगला व्यवसाय करणाऱ्याला या ठिकाणी प्लॉट मिळतील, त्यांना लायसन दिलं जाईल आणि त्यांना चांगला व्यवसाय करण्यासाठी फक्त त्यांनी शेतकऱ्यांना एकच अपेक्षा आहे की चांगला मालाला चांगला भाव द्यावा, शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि त्यांच्या घेतलेल्या मालाचं वेळेत दाम द्यावं. अशा होतकरू मुलांसाठी निश्चित स्वरूपात बाजार समिती त्यांच्या पाठीशी उभी राहील आणि अशा होतकरू मुलांना या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी मदत करेल. आपल्या बाजार समितीत मागच्या आम्ही 11 महिने जेवढ्या काही मिटिंग झाल्या त्यातील गेल्या 6 ते 7 महिन्यापासून आम्ही काही विकास कामांचा पाठपुरावा करतो. त्याचे फक्त ठराव होतात, मात्र केलेल्या ठरावाचं त्याचा कार्यान्वित करणे किंवा त्याचा पाठपुरावा करणे ही सचिवांची जबाबदारी असते. मात्र या ठिकाणी आपण यावर्षी चांगल्या पद्धतीने कांद्याचा व्यवसाय करू शकलो तर या आपल्या येणाऱ्या उन्हाळी कांदा आहे त्याच्यासाठी आपण या ठिकाणी व्यवसाय करायचं म्हणलं तर मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक आली तर त्याचा एक निवाऱ्याची या ठिकाणी अडचण आहे, म्हणून आपण या ठिकाणी एक सेल हॉल बांधण्याचा निर्णय घेतला. तसाच दुसरा काष्टी या ठिकाणी तिथे एक सेल हॉल आपल्याकडे त्या ठिकाणी काष्टीत अतिशय मोक्याच्या जागी बाजार समितीची जागा आहे आणि त्या मोक्याच्या जागेवरती आपण एक सेल हॉल तिथं फक्त शनिवारी हा एकच दिवस आपल्या बाजार समितीचा कार्याचा असतो, इतर 6 दिवस बाजार समितीचा संपूर्ण परिसर हा बंद असतो. म्हणून आपण त्या ठिकाणी कांदा मार्केट आणि काही प्रमाणात भुसार मार्केट सुरू करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत आहोत. तर त्यासाठी असे 2 ठिकाणी 2 सेल हॉल, या ठिकाणी एक मोठं वेब्रिज अशी काही, त्यानंतर 2 शेतकरी निवास आहेत. काष्टीच्या बाजारात शनिवारी व्यवसाय करण्यासाठी बाहेरचे काही व्यापारी व काही जनावरं खरेदी करण्यासाठी शेतकरी आदल्या दिवशीच मुक्काम येतात, त्यांची त्या ठिकाणी राहण्याची चांगली व्यवस्था होत नाही, म्हणून काष्टी या ठिकाणी एक शेतकरी निवास आणि श्रीगोंदा या ठिकाणी एक शेतकरी निवास असे 2 शेतकरी निवास आणि 2 कांदा सेलचे सेल हॉल हे असे 2-4 कामं प्रस्तावित आहेत. एक वजन काट्याचं काम प्रस्तावित आहे. मात्र गेले अनेक दिवस आम्ही त्यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करूनही त्यामध्ये कुठलीही सुधारणा होत नाही. यातून बाजार समितीच्या आर्थिक आणि व्यावसायिक प्रगतीला निश्चित स्वरूपात खीळ बसली जाते. हा बाजार समितीच्या सचिवांचा आडमुठेपणा आहे. गेले अनेक दिवस कुठल्याही कामाची ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस बाजार समितीत कुठलाही पत्रव्यवहार करायचा नाही, कुठलीही पूर्वसूचना द्यायची नाही. अनेक दिवस फोन बंद करून निघून जाण्याची त्यांची एक सवय आहे, त्यातून ते आजही परत निघून गेलेले आहेत. म्हणून अशा त्यांनी त्यांच्या स्वभावात बदल करून जर चांगलं काम केलं तर प्रशासन आणि प्रशासकीय कर्मचारी ह्या दोघं म्हणजे जे सत्ताधारी बॉडी सभापती असतील, संचालक असतील आणि कर्मचारी वृंद आहे, त्यामध्ये सचिवांपासून पार शिपायापर्यंत हे दोन्ही दोन या बाजार समितीची चाकं आहेत. त्यांनी जर सामंजस्याने एक विचाराने काम केलं तर या बाजार समितीचा नावलौकिक निश्चित स्वरूपात अधिक चांगला वाढेल, अधिक चांगलं काम होईल, याच्यात कसलीही अडचण येणार नाही. तर ते उद्याच्या काळात हे एकत्रित चांगलं काम होईल अशी आपण या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करू. मात्र हे करत असताना काम बरोबर करू त्यात कुठलीही अडचण नाही. मात्र यासाठी पूर्वी ज्या काही गोष्टी झाल्या असतील त्या गोष्टींवरही त्यांना प्रत्येक गोष्टीचं उत्तर देणं बंधनकारक आहे. जर बाजार समितीचं काही आर्थिक नुकसान झालं असेल तर त्याचे नुकसान भरपाई करून देणंही त्यांच्यासाठी ती तेवढीच गरजेची गोष्ट आहे. मी अजून काही पाहिले नाहीत पुढं. मात्र बाजार समितीचे पगार करणं ही जबाबदारी म्हणजे सचिवांनी बाजार समितीच्या सभापतींकडे जर ज्यावेळेस पगार मांडला जातो तो एक परिपूर्ण याच्यात मांडल्यानंतर त्याच्यावर सही करायला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आणि गेल्या 11-12 महिन्यात अशी कधीही अडचण आली नाही. ज्या ज्यावेळेस माझ्याकडे पगारासाठी आले, चेक आले किंवा त्यांचं सर्व दप्तर आलं, त्या त्यावेळेस मी तपासणी करून लागलीच त्यांचे पगार वेळचोळी करण्याचा निश्चित स्वरूपात ती वेळचोळी पगार केलेले आहेत. मधले काही दिवस कुठल्या अडचणीमुळे पगार होत नव्हते. हे काय म्हणजे मी अनेक वेळा मी स्वतः बाजार समितीला पत्र दिलं म्हणजे सचिवांना की पगार काही दिवस झालेले नाही दिसत, हे पगार वेळेत करून घ्यावेत अशी त्यांना सूचना दिली आणि त्यानंतर ते सगळे पगार सुरळीत झालेले आहेत. त्यांच्या हलगर्जीमुळे काही दिवस पगार बाकी होते. बाजार समितीकडे आर्थिक कोणतीच अडचण नाही आहे, फक्त सचिवांच्या हलगर्जीपणामुळे पगार बाकी होते. उलट बाजार समितीचे 6 कर्मचारी जे रिटायर झालेत त्यांना इतके दिवस रिटायरमेंट होऊ नये, त्यांचा एकही रुपया देणं आपल्या बाजार समितीने त्यांचं अजून दिलेलं नाही. विशेषतः त्यांना किती रक्कम देणं याचं कुठलंही रेकॉर्ड बाजार समितीत उपलब्ध नाही. मात्र ते ज्या ज्यावेळेस माझ्याकडे आले, माझ्याकडे गेले 8-9 महिन्यापासून ते एक आशेच्या नजरेने येत आहेत की त्यांनी मला सांगितलं की याच्यापूर्वी आम्हाला कधी आल्यानंतर या ठिकाणी सचिवांकडून चांगली वागणूक मिळाली नाही, पण जर तुम्ही परत आम्हाला त्यांच्याकडेच भेटायला सांगणार असाल तर आम्ही रीतसर न्यायालयात जाऊ. पण मी त्यांना त्यांची सगळी बाजू समजून घेतली आणि त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की ज्या माणसांनी वयाच्या 58 वर्षापर्यंत या बाजार समितीची सेवा केली, तिला आपल्या आई म्हणून काम केलं, अतिशय प्रामाणिक सर्वजण कर्मचारी त्यामध्ये होते, तर त्यांच्या हक्काचे कष्टाचे जी रक्कम आहे ती आपण दिली गेली पाहिजे. म्हणून मी गेले अनेक दिवसापासून सूचना करतोय की ते सगळ्या लोकांचं काही देणं असेल याची एक रक्कम आपण त्याचा एक अहवाल सादर करावा, जेणेकरून आपण त्यांना लवकरात लवकर ती रक्कम देऊ. मात्र त्याही ज्यांनी आपल्या बरोबर काम केलं किंवा आपण ज्यांच्या ज्युनियर म्हणून आपण ज्यांच्याबरोबर काम केलं, ज्यांनी आपल्याला कामकाज शिकवले, ज्यांनी आपल्याला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली, त्याही आपल्या सहकाऱ्यांवर अन्याय करण्याची खऱ्या अर्थानं भूमिका ठेवणं ही गैर आहे. मात्र त्यांनी त्यामध्येही कधी सुधारणा केली नाही. त्याच्यातून मला अपेक्षा आहे की ते लवकरात लवकर त्याचा अहवाल सादर करतील आणि त्यातून आम्ही ह्या रिटायर झालेले जे आज कामावर आहेत त्यांना तर निश्चित स्वरूपात न्याय देऊ. मात्र आम्ही येण्याच्या अगोदर जे रिटायर झालेत आणि ज्यांच्या पैशाची कुठलीही तरतूद बाजार समितीने यापूर्वी करून नाही ठेवली, तीही तरतूद करून आम्ही त्याही लोकांचे सर्व कर्मचारी वृंदाचे निश्चित स्वरूपात देणं या वर्षात देऊन टाकणार आहे. आजपर्यंत जे काही बाजार समितीला नियमानुसार ज्यांचे पगार देणं आहे त्यातला कोणाचाही एकही रुपया देणं बाजार समितीकडं बाकी नाही.